जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती सामन्याचा उद्घाटन समारंभ शुक्रवारी थाटामाटात संपन्न झाला. प्रसिद्ध उद्योजक पुनीत बालन, अपर पोलीस अधीक्षक ट्रिपल महाराष्ट्र केसरी श्री विजय चौधरी, हिंद केसरी श्री अभिजित कटके, पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री विकास ढाकणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. 4 दिवसीय पार पडत असलेल्या या सामन्यात राज्यभरातून अनेक मल्लांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. लोकाश्रय असणाऱ्या कुस्तीला राजाश्रय मिळवून देण्यासाठी तसेच मल्लांचा यथोचित सन्मान करण्यासाठी रांगड्या मातीतील हे सामने आयोजित करण्यात आल्याचं शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितलंय. तब्बल 600 मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत. शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या 4 दिवसीय भव्य सेना केसरी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2024 ही स्पर्धा हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे फुटबॉल मैदान, JSPM college शेजारी, हांडेवाडी, हडपसर, पुणे येथे अत्यंत चुरशीची अशी स्पर्धा मोठ्या दिमाखात पार पडत आहे. विशेष म्हणजे विजयी मल्लांसाठी ठेवण्यात आलेली बक्षिसे हे आकर्षणाचा विषय ठरत आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांक आलेल्या मल्लास रोख रक्कम 5 लाख रुपये, चांदीची गदा आणि बुलेट मिळणार आहे. तर द्वितीय क्रमांकास 3 लाख आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांकास 2 लाख आणि सन्मान चिन्ह आणि चतुर्थ क्रमांकास 1 लाख आणि सन्मान चिन्ह अशा स्वरूपाची बक्षिसे मिळणार आहेत. तसेच विविध वजनी गटातील स्पर्धकांना 35 लाखांची बक्षिसे प्रदान करण्यात येणार आहे. दरम्यान या स्पर्धेला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे मोठे मार्गदर्शन लाभणार आहे. यावेळी पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर, बाळासाहेब ढवळे, उद्योगपती बाळासाहेब भानगिरे, उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने, हरियाणाचे राजू पैलवान, अंकुश मामा घुले, राजेंद्र जरांडे, मोहन हगवणे, राजेंद्र घुले, नानासाहेब पठारे, मकरंद केदारी, राजेंद्र भानगिरे, निलेश माझिरे, श्रीकांत पुजारी, लक्ष्मण आरडे, अभिजित बोराटे, सुदर्शना त्रिगुणाईत, श्रद्धा शिंदे, सचिन थोरात, नितीन लगस आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
शेवटी नाना हे खरोखर खरे शिवसेनाचं कार्यकर्ता आहे आणि शिवसेनेचा कार्यकर्ता असताना मातीशी जोडून कसं राहायचं, लोकांशी जोडून आणि तयारी कशी असायची, ती शिवसैनिकालाच जमतं ही सगळ्या गोष्टी. ते बरोबर ते शिवसैनिकने हे नानांनी शिवसेनेच्या स्टाईलमध्ये ही स्पर्धाची आयोजन आणि तयारी केली. त्याच्यात नाना नेहमी पुढे असतात आणि क्रिकेट जी आहे, क्रिकेट नक्कीच ही एक खेळ आहे, पण आपला देशात क्रिकेट ही खेळ नाही, ही धर्म झालाय आणि बाकीच्या खेळांना कुठेतरी बाजूला ठेवलाय. पण नानांनी जी कुस्ती स्पर्धा भरली आहे त्याचं खूप आनंद आहे. कारण मला आता नाना म्हणत होते, विजयभाऊ म्हणत होते की इथे 550 पैलवान आलेत ह्या कुस्ती स्पर्धेत आणि नेहमी वेगवेगळ्या गटात असतात, इथे लहान गटातले पण पैलवान आले, तर त्याच्यात लहान गटांच्या पैलवानांना पण ऑपॉर्च्युनिटी आहे. तर मी नानांचं अभिनंदन करेल आणि नानांनी असंच फक्त कारण नाना नेहमी आपल्याच भागात असे कार्य करतात, पण असं मोठ्या स्पर्धा पुढच्या वर्षी नानांनी पुण्याच्या मध्यभागी घ्यावं अशी मी त्यांना विनंती.
की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 96-97 जी सेना केसरी या पुणे शहरामध्ये चालू झाली होती, त्याला पुन्हा एकदा चालना आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा सेना केसरी या ठिकाणी चालू केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून नामवंत पैलवान या ठिकाणी उतरलेले आहे. त्या उद्घाटनासाठी टेबल महाराष्ट्र केसरी आणि पैलवानांचा आदर्श असे विजय भाऊ चौधरी, त्याचबरोबर हिंद केसरी अभिजित कटके, पुणे शहराचे उद्योजक पुनीतजी बालेन, अतिरिक्त आयुक्त विकासजी डाकणे, अनेक मान्यवर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि या सामन्यामध्ये तुम्ही पाहत असाल ती अतिशय रोनक या सामन्यामधून सर्व पैलवानांना बघायला मिळते. दरवर्षी आम्ही सेना केसरी या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे आणि संपूर्ण आलेल्या खेळाडूंचा जे पैलवान या सेना केसरी उतरले त्यांचा सगळ्यांचा विमा, एक वर्षाचा विमा आम्ही या ठिकाणी एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून एक वर्षाचा विमा या ठिकाणी आजपासून चालू करीत आहोत.
आल्या आल्या सांगितलं की हे मैदान तुम्हाला खूप कमी पडणार आहे, कारण की खूप गर्दी या ठिकाणी होणार आहे. तुम्ही जे स्पर्धेला पारितोषिक ठेवलेले आहेत आणि इथं जे 600-700 पैलवान खेळायला आलेले आहेत आणि त्यात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे छोट्या गटातील जे पैलवान आलेले आहेत त्यांना तुम्ही जे बक्षीस ठेवलेलं आहे, सहसा आपण बघतो मोठ्या वजन गटामध्ये खूप मोठे पैलवान आलेले असतात, कारण की त्या ठिकाणी पारितोषिक जे राहतं ते खूप जास्त राहतं. पण नानांनी हा पण म्हणजे त्यामध्ये हे केलेलं आहे की लहान मुलांसाठी सुद्धा त्यांनी बक्षीस पारितोषिक खूप ठेवलेले आहे. आणि नानांचं नियोजन तर अगोदरच खूप चांगलं असतं प्रत्येक या ठिकाणी. आणि कुस्तीचं त्यांनी आखाडा घेऊन या ठिकाणी सेना केसरी स्पर्धा घेऊन एक पैलवानांसाठी म्हणजे स्टेज निर्माण केलेलं आहे, ते खूप महत्वाचं.
म्हणजे नानांची आणि माझी पहिली मुलाखत झाली तेव्हा नाना मला म्हणले मी सेना केसरी घेतोय. तर म्हणले मी बी एक पैलवान होतो नाही का, आम्हाला माहित नव्हतं. आता राजकारणातच नानांना मी बघायचो. तर म्हणले मी जेव्हा सेना केसरी पहिल्यांदा खेळलो तेव्हा गुंडा पाटील झालते तेव्हा, तर त्या खालच्या गटामध्ये खेळलो. मग त्यांचं एक स्वप्न होतं की बाबा सेना केसरी परत चालू करावी. त्यांनी एवढी मोठी सेना केसरी चालू केली आणि आता आम्हाला त्या दिवशी म्हणले आता आम्ही महाराष्ट्र केसरी भविष्यात घेणार आहे. त्यासाठी नानांना शुभेच्छा. आणि नानांनी आमच्या सर्वांची एक अपेक्षा आहे की नानांनी लवकर हडपसर विधानसभेचे आमदार व्हावं, त्यासाठी नानांना शुभेच्छा आहे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.